33 कोटी देवी देवता असलेल्या गोमातेला माता पार्वतीने असा कोणता शाप दिला होता की ज्यामुळे तिला आयुष्यभर फक्त आणि फक्त उष्ट आणि खरकटं खावं लागेल? हिंदू धर्मशास्त्राने गाय, नदी आणि भारतभूमी यांना देवी संबोधून त्यांना मातेचे स्थान दिले आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूसाठी गोमाता पूजनीय आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की हिंदू धर्मशास्त्रामध्ये गायीला अत्यंत पूजले जाते व महत्त्वाचे देखील मानले जाते. गोमाता म्हणून गायीचा सन्मान केला जातो. आपल्या घरामध्ये जी पहिली चपाती तयार होते त्या चपातीचा पहिला मान देखील गोमातेलाच दिला जातो. आपण आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा जर करत असेल तर अशा वेळी गायीद्वारे बनवलेले जे काही पदार्थ असतात म्हणजे गाईचे शेण, तूप, दही, दूध, ताक या सर्वांचा आवर्जून वापर करत असतो. या पंचामृतशिवाय कोणतीही पूजा अर्चना अपूर्ण मानली जाते. इतके सारे असून देखील आपल्यापैकी अनेकांनी गायीला एखाद्या कचरा कुंडीच्या बाजूला किंवा एखादं उष्ट पदार्थ खाताना पाहिले असेल. परंतु असे नेमके का घडते? असे घडण्यामागील काही कारण आहे का? याबद्दलची महत्त्वाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलवरचे धार्मिक रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. एकेकाळी माता पार्वती यांनी गायीला एक श्राप दिलेला होता आणि या शापामुळे आपल्याला गाय कचरा कुंडीच्या येथील परिसरात उष्ट अन्नपदार्थ खाताना पाहायला मिळते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये एक कथेचा उल्लेख पाहायला मिळतो. त्या कथेनुसार माता पार्वती यांनी एके दिवशी व्रत ठेवलेला होता आणि हा व्रत पूर्ण झाल्यानंतर त्यांना उपवास सोडायचा होता. परंतु भगवान शिवशंकर यांना माता पार्वती यांची फजिती करायची होती. म्हणून ते एका गुफेमध्ये अज्ञात स्वरूपामध्ये गायब झाले. गायब झालेल्या शंकरांना शोधण्यासाठी माता पार्वती इकडे तिकडे भटकू लागल्या, परंतु शिवशंकर काही सापडले नाही आणि एका नदीच्या ठिकाणी ते बसून ध्यानस्थ होऊन भगवान शिवशंकरांना परत येण्याची विनवणी करत होते. परंतु सकाळ होऊन दुपार झाली, दुपारनंतर संध्याकाळी झाली आणि सूर्य अस्ताकडे निघालेला होता, परंतु भगवान शंकर काही पार्वती मातेला सापडले नाही. माता पार्वती यांनी नदीच्या किनारी ठिकाणीच बसलेले असताना एक विचार केला की आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या ठिकाणाहून जर आपण शंकराची म्हणजेच महादेवांची पूजा केली तर महादेव अदृश्य स्वरूपामध्ये जिथे असतील ते पाहतील. आणि म्हणूनच माता पार्वती यांनी नदीच्या किनारीच शिवलिंग प्रस्थापित केले आणि शिवशंकराच्या परत येण्यासाठीची प्रार्थना सुरू केली. हे सर्व घडत असताना शिवशंकर देखील अज्ञात स्वरूपामध्ये पार्वती यांची संपूर्ण पूजा पाहत होते.
हा सर्व प्रकार पाहून महादेव यांना एक वेगळाच आनंद होत होता. कालांतराने माता पार्वती यांची पूजा पूर्ण झाली आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर पूजेचे सर्व सामग्री माता पार्वती यांनी नदीमध्ये विसर्जित करायला गेले. त्याच क्षणी शिवशंकर त्या जागेवर प्रकट झाले. माता पार्वती जी काही पूजा करत होते ते पाहून शिवशंकर यांना हसू आवरत नव्हते आणि अशा वेळी शिवशंकर माता पार्वती यांना म्हणाले की माझ्याशिवाय तुम्ही पूजा कशी केली आणि ही सर्व पूजा करत असताना तुम्ही मनापासून केली की नाही हे मला कसे कळणार? कोणी साक्षीदार आहे का की ज्यांनी तुम्हाला पूजा करताना पाहिले असेल? तेव्हा माता पार्वती म्हणाली की मी पूजा करताना अगदी मनापासून तुमची आठवण केली आणि म्हणूनच अप्रत्यक्षरित्या देखील तुम्ही माझ्यासोबतच होते. परंतु इतकं सांगून देखील शिवशंकर यांना माता पार्वती यांचे म्हणणे काही पटत नव्हते. अशा वेळी माता पार्वती यांनी एक शक्कल लढवली आणि मग सांगितले की मी पूजा करत असताना माझ्यासमोर ती गाय उभी आहे, त्या गायीने मला तुमची पूजा करताना पाहिलं. अशा वेळी माता पार्वती यांनी गायीला बोलवलं. गायीने देखील शिवशंकर यांच्या नकारामध्ये हो मिसळून सांगितले की मी तुम्हाला पूजा करताना पाहिले नाही. आणि हे सांगताच शिवशंकर जोरजोरात हसू लागले. परंतु आपल्यासमोर गायीने खोटे बोललेले हे माता पार्वती यांना सहन झाले नाही आणि पार्वती देवी यांनी गायीला शाप दिला आणि म्हटले की तुला मोठ्या प्रमाणावर नैवेद्य, चांगले पदार्थ खायला दिले तरी तुला शेवटी उष्टे पदार्थ खावे लागतील. हे सर्व ऐकून गोमाताला रडू आले आणि त्यानंतर शिवशंकर यांनी माता पार्वती यांना सांगितले की माझ्या सांगण्यावरूनच गायीने माझ्या नकारामध्ये नकार मिळवला होता. हे ऐकताच माता पार्वती यांना आपल्या शापाचा खूप मोठ्या प्रमाणावर पश्चाताप होत होता. त्यानंतर माता पार्वती यांनी गायीला बोलावून वृषशाप दिला आणि सांगितले की तुझी पूजा अर्चना करणाऱ्यांना पुढील जन्म चांगला मिळेल आणि तुला मातेचा सन्मान देखील दिला जाईल. परंतु माता पार्वती यांना दिलेला शाप काही परत घेता आला नाही आणि म्हणूनच हा नियम आहे की आज देखील संसारामध्ये व संपूर्ण विश्वामध्ये गायी अनेकदा आपल्याला कचराकुंडीमध्ये टाकून दिलेले पडलेले अन्नपदार्थ खाताना पाहायला मिळतात. या सर्व बोधकथेतून एक अर्थ आपल्या सर्वांना शिकायला मिळतो, तो म्हणजे असत्य कधीही बोलू नये. जर तुम्ही कितीही मोठे विद्वान असाल, गुरु असाल तरी तुमच्याद्वारे जे असत्य बोलले जाते ज्यामुळे तुमची किंमत शून्य होते आणि भविष्यात कधीही असत्य बोलू नये, नेहमी सत्य बोलावे, अन्यथा आपल्याला भविष्यात परिणाम भोगावे लागू शकतात. रामकृष्ण हरी.